शेतकरी काबाड कष्ट करून आपली शेती पिकवतो. याशिवाय तो आपल्या जनावरांना देखील आपल्या पोटच्या पोरांसारखं जपतो. पण शेतकऱ्यांवरच आसमानी व सुलतानी संकट येतं. यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. अशीच एक घटना घडली आहे सोलापुरात. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यात गुळवंची नावाचे गाव आहे. या गुळवंची गावात विजेचं करंट पाण्यात उतरला होता. तेव्हा एका शेतकऱ्याचे 24 म्हशी पाण्यात उतरल्या आणि सर्व म्हशींना करंट लागून जागीच मृत्यू झालाय. हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांनी 24 म्हशी पाळल्या होत्या. आज नेहमीप्रमाणे म्हशी चराईसाठी गावातून बाहेर जात असताना गावालगत असलेल्या ओढ्यात म्हशी उतरल्या. मात्र विजेचा तार तुटून त्या ओढ्यात पडली होती. ही बाब लक्षात येई तोपर्यंत सगळं काही संपलं होतं. 24 म्हशींचा जीव गेलेला पाहून भजनावळे कुटुंबियांनी हंबरडा फोडला. आता या घटनेचे पंचनामे करून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी स्थानिकांनी केली. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.